नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मस्त असे पौष्टिक लाडू बनवणार आहे. मुलांच्या साईड डब्यालाही देऊ शकता, ऑफिसच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता साईडच्या. आणि मेन म्हणजे लोहाची कमतरता या लाडूनी भरून येते. पाठदुखी, कंबरदुखी यावरही हे लाडू खूप उपयुक्त असे आहेत. त्यासाठी इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता एक वाटी हे शेंगदाणे आहे, जवळजवळ पाव किलो तरी हे शेंगदाणे असतील. मस्त असे हे भाजून घ्यायचे आहे. गॅस थोडासा फुल करायचा आहे आणि गरम झाले की गॅस हा बारीक करायचा आहे, म्हणजे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. खारे शेंगदाणे आपण ज्याप्रमाणे कुरकुरीत, खमंग, खरपूस असे भाजतो तसेच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे लाडूही आपले छान असे खरपूस लागतील आणि चवही त्याची खूप छान येते. इथे मस्त असे हे खरपूस भाजले गेलेले आहेत, एकदम छान असे भाजलेले आहेत. हे पहा, एकदम छान. आता गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे काढून थंड व्हायला ठेवायचे आहेत. शेंगदाणे थंड व्हायला ठेवलेले आहेत. आता इथे याच वाटीने अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि तेही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जास्त लाल करायचं नाही आणि कच्चंही ठेवायचं नाही. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. कुठलेही लाडू करताना खोबरं हे भाजूनच घ्यायचं आहे, कारण खोबऱ्याला खवट असा वास येतो जर भाजून नाही घेतलं तर. अगदी करंजी करताना सुद्धा खोबरं हे भाजूनच घ्यावं लागतं. घरामध्ये ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्यामध्येच हे लाडू मी बनवणार आहे. हे पहा, इथे आता छान असं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. आता मी इथे 2 चमचे तूप घालणार आहे. कढई थोडीशी वाकडी केलेली आहे आणि अगदी 1 ते 2 चमचे हा डिंक यामध्ये तळून घ्यायचा आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. असेल डिंक घरामध्ये तरच घालायचा आहे, नाही घातला तरी पण चालू शकतं. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे.
हे पहा, एकदम छान असा फुलला आहे. मी डिंक हा थोडासा फोडून घेतलेला होता, त्याच्यामुळे लवकर असा तळला जातो आणि आतमध्ये कच्चा राहत नाही किंवा लाडूमध्ये कचकच लागत नाही, म्हणून हे फोडून घ्यायचा आणि मगच तळायचा. मस्त असा तळला जातो. हे पहा, छान असा हा तळलेला आहे. आता हा कढईमध्ये वरच्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे तूप त्याचं असं खाली निथळतं आणि कढई थोडीशी तिरकी ठेवायची आहे. गॅस इथे बंद करायचा आहे. पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे 1 वाटी शेंगदाण्यासाठी, आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही 1 वाटीही घेऊ शकता, पण थोडे खूप गोड होतात ते, जरा कमी गोड चांगले वाटतात, नाहीतर मग खूप गोड झाले तर मग तोंडातच फिरतो लाडू. ज्यावेळेस तुम्ही या प्रकारे शेंगदाणे भाजतात त्याचे लाडू आणि खिचडी खूप छान अशी लागते. असे शेंगदाणे भाजून बघा आणि ही रेसिपी ट्राय करा. आता यामध्ये सर्व घालायचं आहे. खोबरं आणि डिंक घालून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला एवढं फिरवून घ्यायचं आहे प्लस मोडवर. आता यामधलं थोडंसं काढून घेणार आहे आणि निम्मा गूळ यामध्ये घालायचा आहे. जास्त भरलं होतं म्हणून तसं केलं आहे. हे पहा, याप्रमाणे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम जर बारीक केलं तर तोंडात टाकताच हा लाडू विरघळतो, चावायची एवढी गरज लागत नाही आणि मस्त असा लागतो. कढईमध्ये थोडंसं तूप उरलेलं होतं तर हे सर्व मिश्रण मी या कढईमध्ये घालणार आहे, म्हणजे तूप पण वायाला जात नाही आणि थोडंसं लाडूमध्येही तूप जातं. आता यामध्ये तुम्ही विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. गूळ आहे म्हणून मी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालणार आहे, विलायची नाही घालणार. कुठल्याही एकाच गोष्टीचा वापर जर लाडूत केला तर लाडू हा छान लागतो. इथे आता सर्व गोष्टी मिक्सरमधून काढून झालेल्या आहेत.
हे लाडू उपवासालाही चालतात किंवा तुमचे मुलं जर शाळेत जात असतील किंवा ऑफिसमध्ये जर डबा द्यायचा असेल तर साईड डब्यामध्ये तुम्ही हा पौष्टिक गुळाचा लाडू देऊ शकता. या लाडूनी लोहाची कमतरता भरून येते. ज्यांना हिमोग्लोबिनचं प्रमाण, रक्ताचं प्रमाण एकदम कमी असेल शरीरात तर डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात की गूळ शेंगदाणे तुम्ही खात जा म्हणून. गूळ शेंगदाणे घेऊन खायचं म्हणजे मुलं कंटाळा करतात, त्याच्यापेक्षा एक छोटा लाडू डब्यामध्ये दिला तर ते शाळेमध्ये आवडीने खातात. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे लाडू तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, कारण सगळ्या गोष्टी या भाजून घेतलेल्या आहेत, महिनाभर तरी या सहज टिकतात. त्याच्यामुळे आपण ट्रिपला वगैरे जरी गेलो कुठे तरी गोड पदार्थ म्हणून हा लाडू नेऊ शकता. आता हे सर्व टेस्ट करून बघायचं आहे. जर याला गुळाची गरज लागत असेल तर थोडासा गूळ यामध्ये किसून घालायचा आहे आणि जर खूप गोड झाले असतील तर थोडासा दाण्याचा कूट घालायचा आहे बारीक करून. हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण त्यामध्ये जायफळ घातलेलं होतं, ते सगळ्या मिश्रणाला लागलं पाहिजे. आता लाडू हा बांधायला घ्यायचा आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा करू शकता. आणि या लाडूंना अजिबात तुपाची गरज नाही, मी उगीच शिल्लक राहिलेलं होतं म्हणून मी त्यामध्ये घातलेलं आहे ते. हे पहा, आणि एकदम दाबून असा बांधायचा आहे म्हणजे तो मोडत नाही. आणि नंतर असा हातामध्ये गोल फिरवायचा आहे म्हणजे त्याला जरा शाईन येते, चमक येते. हे पहा किती छान रंग आलेला आहे, मस्तच झालेला आहे. आता याप्रमाणे सर्व लाडू हे करून घ्यायचे आहे. मुलांसाठीच म्हणून नाही पण गृहिणींनीही हा लाडू रोज एक खाल्ला पाहिजे, म्हणजे रक्ताची जी कमतरता आहे ती भरून निघते आणि खूप पौष्टिक असे हे लाडू असतात. एकदम छान असे हे लाडू झालेले आहेत, मस्त असे झाले आहेत. च्या लाडूचा हा मोदक बनवलेला आहे. आज चतुर्थी आहे म्हणून गणपती बाप्पांसाठी एक मोदक बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.